खाली उतरला तर गोळ्या घालीन. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा पुरावा. मित्र हो नमस्कार. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेले Dhananjay Munde गेल्या तीन महिन्यापासून मोठ्या चर्चेत आहेत, वादात आहेत. बघा, त्यांच्यावर रोज एका नव्या नव्या प्रकरणाचे आरोप होत आहेत. त्यांच्या जवळचा सहकारी वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नंबर एकचा आरोपी झाला. वाल्मिक कराड हा आपल्या जवळचा आहे हे तर Dhananjay Munde यांना सांगावंच लागलं होतं. अहो, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर कराड आणि Dhananjay Munde यांचे संबंध किती जवळचे आहेत याचे अनेक पुरावे सार्वजनिक केलेले आहेत. आर्थिक व्यवहार असेल, मालमत्ता असेल, या सगळ्यात सुद्धा दोघांची भागीदारी असल्याचं कागदपत्रांनिशी समोर आलेलं आहे. त्यामुळं कोणी नाकारलं काय, स्वीकारलं काय, जे आहे ते सत्य आहे, जे उघड आहे. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांच्यातील संबंध नेमके कसे आणि किती जवळचे, कधीपासून हे दोघे एकमेकाच्या जवळ आहेत? माजी मंत्री Dhananjay Munde आणि अटकेत असलेला वाल्मिक कराड एकत्र गुन्हेगारी करायचे का, असा सवाल आता राज्यात विचारला जातोय. कारण दोन हजार सात मधील एक एफ आय आर कॉपी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा म्हणजे खरं तर तो अटकेत आहे. वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर Dhananjay Munde यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप देखील करण्यात आले. Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामाही दिला दिला म्हणजे काय, त्यांना तो द्यावा लागला, तसे तर ते देत नव्हतेच ना. पण आता दोन हजार सात मधला एक एफ आय आर व्हायरल होऊ लागलेला आहे. त्यामध्ये Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्या नावांचा समावेश आहे आरोपी म्हणून. सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगानं हा एफ आय आर सध्या व्हायरल होतोय. किशोर फड यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्यावर हा एफ आय आर दाखल करण्यात आला. म्हणजे खरं तर आता तो होता असंही म्हणावं लागेल. हाच एफ आय आर आता सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलेला आहे, लोक पाहू लागलेले आहेत, एकमेकांना पाठवू लागलेले आहेत. बघा, अठरा एप्रिल दोन हजार सात म्हणजे एवढा जुना हा एफ आय आर आहे. या व्हायरल होत असलेल्या एफ आय आर सोबत एक मेसेज देखील व्हायरल केला जातोय. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा पुरावा असल्याचं असं या याच्या मेसेजमध्ये म्हटलेलं आहे. दोन हजार सातमध्ये किशोर फड याला जीवे मारण्याच्या आणि गाडी जाळल्याच्या प्रकरणामध्ये हे दोघे आरोपी आहेत असंही नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळं Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड सोबत म्हणजे एकमेकाच्या मिळून अशा पद्धतीनं गुन्हे करायचे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
बीडमधल्या दोन हजार सातमधल्या या प्रकरणातील एफ आय आरमध्ये दोघांचीही नावं एकत्र असल्याचं दिसत आहे. पण या प्रकरणातून पुढे Dhananjay Munde यांचं नाव वगळण्यात आलं असल्याची माहिती देखील सध्या तरी समोर आलेली आहे. पण हा एफ आय आर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे, लोक पाहत आहेत. आता काय आहे बघा हे नेमकं प्रकरण. अठरा एप्रिल दोन हजार सातचं हे खरं तर प्रकरण. किशोर श्रीरंग फड यांनी ही पोलिसांमध्ये दिलेली तक्रार. आता या आरोपामध्ये तथ्य किती आपण सांगू शकत नाही, पण दाखल झालेल्या या एफ आय आरमध्ये धनंजय पंडित मुंडे, रामेश्वर व्यंकटेराव मुंडे आणि वाल्मिक कराड म्हणजे वाल्मिक बाबुराव कराड अशा आरोपींची नावं आहेत. या तारखेला परळीतील स्टेडियममधील सांस्कृतिक सभागृहामध्ये भंगार लिलावाचा कार्यक्रम होता. किशोर फड हे आपल्या स्कॉर्पिओ गाडीनं तिथे पोहोचले असता Dhananjay Munde, रामेश्वर मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासह वीस ते पंचवीस जणांनी त्यांची गाडी अडवली. Dhananjay Munde म्हणाले, आज भंगाराचं टेंडर आहे, त्यामुळे तू बोली लावू नको, हे टेंडर मी घेणार आहे. त्यावर फड म्हणाले, मी बोली लावू शकतो, ही लोकशाही आहे. असं म्हटल्यावर Dhananjay Munde आणि रामेश्वर मुंडे यांनी माझ्या मेहुण्याच्या स्कॉर्पिओवर रॉकेल ओतलं, त्यामुळं मी आणि माझा ड्रायव्हर बालाजी घोले असे आम्ही दोघेजण गाडीत होतो. तेव्हा धनंजय मुंडेच्या हातात रिव्हाल्व्हर होती, रामेश्वर मुंडेच्याही हातात ही रिव्हाल्व्हर होती. Dhananjay Munde यांनी माझ्यावर रिव्हाल्व्हर ताणून ताणून धरली आणि मला म्हणाले, खाली उतरला तर गोळ्या घालीन, म्हणजे अशी धमकी दिली. त्यानंतर आमची स्कॉर्पिओ गाडी पेटवून देण्यात आली. आम्ही घाबरून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता तेव्हा वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी दरवाजा दाबून धरला. तसंच सोबतच्या लोकांनी आमच्या गाडीवर तुफान दगडफेक केली. ते लोक थोडी बाजूला झाली तेव्हा आम्ही बाहेर पडलो. त्यावेळेला माझं शर्ट जळाला आणि उजवा हातही जळाला. संपूर्ण स्कॉर्पिओ गाडी जळून खाक झाली. या गाडीची किंमत साधारणपणे आठ लाख रुपये होती. हा सगळा प्रकार पाहून त्यावेळी अभिजित पंढरीनाथ मुंडे, संजय प्रल्हादराव बचाटे आणि सायस भोदाले आणि इतर काही लोकांनी येऊन म्हणजे खरं तर धाव घेतली आणि सोडवासोडव केली. तेव्हा ते लोक तिथून निघून गेले. या प्रकरणी परळी पोलिसांनी Dhananjay Munde, राजेरा रामेश्वर मुंडे आणि वाल्मिक कराडसह पंचवीस जणांच्या विरोधामध्ये जीवे ठार मारण्याचा गुन्हा दाखल केलेला होता. दोन हजार सात सालचं हे प्रकरण जेव्हा Dhananjay Munde म्हणजे कुणीच नव्हते, कुणीच नव्हते म्हणजे मंत्री नव्हते, आमदार नव्हते, खासदार नव्हते, पण ते वाल्मिक कराडशी मात्र संबंधित होते अगदी तेव्हापासून. हातात रिव्हाल्व्हर, गाडी पेटवल्याचा आरोप, नंतर प्रतिष्ठित मंत्री, आमदार वगैरे वगैरे.
आपल्यासाठी कायदे करणारे हे लोकप्रतिनिधी. आता बघा, हे प्रकरण काहीही असो, पण आता तो एफ आय आर व्हायरल झाल्यामुळं Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्या जुन्या संबंधाचा मात्र पुरावा आला. हे घडलं ना, म्हणजे पुरावा दोघांच्या संबंधाचं तर शिक्कामोर्तब झाला तेव्हापासून. बाकी कोर्टाच्या आधी आपण कुणाला आरोपी अथवा गुन्हेगार काही ठरवू शकत नाही, आपण तसं काही म्हणतही नाही. पण व्हायरल झालेल्या एका कागदानं मात्र मोठी खळबळ उडवून दिली, हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.